नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानाचा 37वा भाग जो आहे तो इथे पाहणार आहोत. नेहमीसारखंच प्रश्न आणि उत्तर, त्या संदर्भातली थोडी बहुत अधिकची माहिती की जे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत उपयोगी पडणार आहे. तर सुरू करूया. तत्पूर्वी आपले यशस्वी विद्यार्थी जे 2022-23 मध्ये त्यांची निवड झालेली आहे आपले tikkar marathiचे, असे 300 प्लस रिझल्ट आहेत. हे यशस्वी विद्यार्थी ज्यांनी यश संपादन केलेलं आहे आणि त्याचबरोबर 2.5 वर्षात 4 लाख सबस्क्रायबर आपले झालेले आहेत. 45 मिलियन म्हणजे 4 करोड 50 लाख इतके आपले व्ह्युअरशिप आहेत. 3 लाख ॲप आतापर्यंत आपले डाउनलोड झालेले आहेत आणि 40,000 पेक्षाही विद्यार्थ्यांच्या आपण बॅचेस घेतलेत. म्हणूनच महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेलं आपलं tikkar marathiचं चॅनल आहे. सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातूनच पोलीस भरतीचं यश प्राप्त होईल. निश्चय बॅच, यंदा निश्चय पक्का. आणि आपली कितवी बॅच आहे? ते ही बॅच क्रमांक आहे 12वी. काय आहे? 12वी बॅच आहे, बरोबर आहे. चला सुरुवात करूया. गंगोत्री राष्ट्रीय उद्यान उत्तरकाशी खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे, हा आपला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? उत्तर प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम की हिमाचल प्रदेश? तर या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तराखंड. या राज्यामध्ये हे गंगोत्री राष्ट्रीय उद्यान आहे. याची स्थापना जी आहे ही स्थापना झालेली आहे 1989ला, 1989ला. आलं का लक्षात? आता उत्तराखंडच्या बाबतीत म्हटलं तर आपल्याला डोळ्यासमोर पहिलं काय यायला पाहिजे? समान नागरी कायदा. समान नागरी कायदा हा जो आहे हा करणारा पहिलं राज्य कोण आहे? तर उत्तराखंड, बरोबर आहे की नाही? उत्तराखंड याचे सध्याचे कोण आहेत बरं? सीएम, ज्याला आपण काय म्हणू, मुख्यमंत्री, हे कोण आहेत? पुष्कर सिंग धामी आहेत, बरोबर आहे. आणि काय बरं याच्या विधानसभा ज्या आहेत, विधानसभा याच्या सीट किती आहेत बरं? 70 आहेत. हा, हे कोण आहेत? विधानसभेच्या. राज्यसभेच्या किती आहेत? राज्यसभा याच्या 3 आहेत. आणि लोकसभेच्या किती आहेत बरं? लोकसभा याच्या किती आहेत बरं? 5 आहेत, बरोबर आहे. 70, 3 आणि 5. आणि याचे राज्यपाल कोण आहेत बरं? राज्यपाल कोण आहेत? गुरमीत सिंह, बरोबर आहे की नाही? राज्यपाल हे गुरमीत सिंह आहेत, हे लक्षात घ्या. ओके, राज्यपाल गुरमीत सिंह आणि याबद्दलची पूर्ण माहिती तुमच्याकडे असू द्या. आणि उत्तराखंड याची स्थापना कधी झाली? 9 नोव्हेंबर, हे लक्षात ठेवा. कधी झाली? 9 नोव्हेंबर 2000, बरोबर आहे. या साली याची स्थापना झाली. 15 नोव्हेंबरला कोणाची? झारखंडची. 15 नोव्हेंबर 2000 या साली कोणाची झाली? झारखंडची. आणि आता झारखंडचे चौथे मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली आहे आणि 13वे म्हणून तर ते कोणी बरं? हेमंत सोरेन, हे लक्षात ठेवा. ओके, तर हे माहिती तुमच्याकडे असू द्या.
चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. भारत स्वातंत्र्य झाला त्यावेळेस राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? पंडित नेहरू, महात्मा गांधी, आचार्य कृपालानी, दादाभाई नौरोजी. आता भारत स्वतंत्र झाला तेव्हा राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष हे आचार्य कृपालानी होते, बरोबर आहे. आता तुम्हा सर्वांनाच माहिती आहे महात्मा गांधी यांच्याबद्दलचं संपूर्ण पहिलं महत्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवा, संविधानाच्या कोणत्याही सभेत घटनेत काही यांचा सहभाग नाहीये. सरनामा पंडित नेहरू यांनी केला आणि भारताचे पहिले पंतप्रधान आणि सर्वाधिक काळ. आता त्यांच्या बरोबरीला कोण आले? नरेंद्र मोदी. तिसऱ्या वेळेला ते काय झालेत? निवडून आलेले आहेत, बरोबर आहे की नाही? दादाभाई नौरोजी यांना काय म्हणतो आपण? The grand old man, बरोबर आहे. ज्या वेळेला इंडियन नॅशनल काँग्रेस याची दुसरी सभा भरली होती 1886, त्यावेळेला दादाभाई नौरोजी हे काय होते त्यावेळेला अध्यक्ष झालेले. त्याचबरोबर त्यानंतर दोन वेळेला ते अध्यक्ष झाले, बरोबर आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा दादाभाई नौरोजींच्या बाबतीतली. आणि ड्रेन थेरी लिहिणारे कोण आहेत? दादाभाई नौरोजी. तर लक्षात घ्या, आचार्य कृपालानी हे सचिव म्हणून म्हणजेच Indian National Congress, okay, Indian National Congress याचे सचिव म्हणून कधी होते हे? 1928 ते 29, 1928 ते 29 हे सचिव म्हणून त्यांनी काम पाहिलं, हे लक्षात घ्या. ओके, जीवतराम भगवानदास, त्यांचं नाव काय? जीवतराम भगवानदास कृपालानी. आणि तुम्हाला माहिती असेल सुचिता कृपालानी, बरोबर आहे, ह्या त्यांच्या पत्नी. आणि सुचिता कृपालानी संविधानाच्या जी समिती होती त्यामध्ये 15 महिलांमध्ये सुचिता कृपालानी आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, तर जीवितराम भगवानदास कृपालानी. पुढे जाऊया. खालीलपैकी कोणते शिखर जे आहे हे शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? ओके, अमरावती यातलं सर्वोच्च शिखर हनुमान, अस्तंभा, वैराट, तौला. त्याचं उत्तर काय? वैराट आहे, बरोबर आहे. आता जर आपण पाहिलं बघा, अशा या टेकड्या आहेत, समजा असं आपण टेकड्या म्हणतोय, बरोबर आहे. तर ही कुठली आहे? आपण जर असं बघितलं ही सातपुडा गेली आहे, बरोबर आहे. ही आपण सातपुडा पकडूया, सातपुडा. आणि हीच पुढे खाली अशी येत गेले, कुठे आहे सातपुडा? जी पर्वतरांग आहे पुन्हा मध्य प्रदेशमधनं पुन्हा कुठे जाते? अमरावती. हा, कुठे जाते? अमरावतीमध्ये, बरोबर आहे. आता अमरावतीमध्ये ही काय आहे? ही अमरावतीमध्ये गेलेली सातपुडा, ही आहे सातपुडा पर्वतरांग. आणि इथे कुठली आहे बरं? ही आपण नंदुरबार बोलू, नंदुरबार, बरोबर आहे. आता नंदुरबारमध्ये जी सातपुडा पर्वतरांग आहे तिला आपण काय म्हणतो? तोरणमाळ.
तोरणमाळ याची काय म्हणतो? टेकड्या म्हणतो, बरोबर आहे. अमरावतीमध्ये आपण काय म्हणतो? गाविलगड, गाविलगड याचं म्हणतो. आणि यामध्ये अमरावती गाविलगड या डोंगर रांगेमध्ये सर्वात कुठला आहे? वैराट, वैराट आहे. मग माझा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी, तोरणमाळ या डोंगर रांगेमध्ये म्हणजेच नंदुरबारमध्ये या तोरण रांगेमध्ये सर्वात मोठा पर्वत कोणता आहे? पर्वत शिखर, सर्वात मोठे शिखर कोणते आहे? बरोबर आहे. आता इथे काय होते तर या गाविलगड म्हणजेच ह्या सातपुड्याच्या म्हणजेच अमरावतीमध्ये, इथे काय आहे? अमरावती, बरोबर आहे. ह्याच्या उत्तरेकडनं तापी नदी वाहत येते आणि याच्या दक्षिणेकडनं खाली वाहत जाते. म्हणजे सातपुडा, नंदुरबार, तोरणमाळ याच्या दक्षिणेला तापी आहे आणि यांच्याच अलीकडे इथे काय आहे? पूर्णा नदी हिला येऊन मिळते. काय मिळते? पूर्णा नदी ही तापीला येऊन मिळते, बरोबर आहे. पूर्णा आणि तापीचा संगम, बरोबर आहे. ही आली तापी आणि पूर्णा यांचा संगम जो आहे हा संगम मला सांगायचा आहे, तुम्ही संगम कुठे होतो हे लक्षात घ्या, बरोबर आहे. याच्यावरून इथे नंदुरबारच्या वरून कुठली वाहते? हा नर्मदा. कुठली वाहते? नर्मदा वाहते, बरोबर की नाही? Is that clear? कोणती वाहते? नर्मदा नदी, हे लक्षात ठेवा. आणि नर्मदा आणि तापीचा संगम होत नाही, हे दोघेही काय आहेत? पश्चिम वाहिनी आहेत. ही सुद्धा पूर्वेकडनं पश्चिमेकडे येते, बरोबर आहे. आणि ही जी तापी आपण बघतोय ही पण आपण वरून म्हणजेच पूर्वेकडनं पश्चिमेच्या दिशेने जाते, हे लक्षात घ्या. ओके, तर हे सर्वात महत्वाचं आहे. तुम्हाला दोन प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत, लक्षात आली ना? तोरणमाळ मधलं सर्वात मोठं शिखर आणि तापी आणि पूर्णाचा संगम कुठे होतो? चला पुढे जाऊया. आपली tikkar marathiची 12वी बॅच आहे. दररोज 4 लाईव्ह लेक्चर म्हणजे 4 विषयांचे आपले आहेत. ते आपलं 3 ते 4 महिने आपला कोर्स राहतो. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला 6 महिन्यापर्यंत मर्यादित आहेत. स्पेशल PYQ 2 ते 3 वर्षाचे दररोज टॉपिकनुसार तुम्हाला MCQs आणि PDF ॲपमध्ये तुम्हाला उत्तरांसहित मिळणार आहे. त्यानंतर ई बुक जे विषयानुसार 10 ई बुक आहेत हे तुम्हाला यामध्ये मिळतील. चालू घडामोडी मासिक, त्रैमासिक, सामासिक हे संपूर्णतः तुम्हाला इथे मोफत मिळेल. जे माझं सकाळचं 9चं लेक्चर असतं त्यामधले जे प्रश्न आहेत हे प्रश्न मासिक स्वरूपाने येतात. मासिक असतं, त्रैमासिक असतं, सहा मासिक असतं आणि वर्षाचं पण असतं, बरोबर आहे. आणि 100 पेक्षाही सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित, म्हणजेच जे तुम्हाला कळलं नाही, अवघड वाटलं, समजत नाही असं जे काही प्रश्न आहेत, समजा ते मॅथ्स म्हणजे गणिताचे असतील, जे रिझनिंगचे असतील, बरोबर आहे, आणि मराठीचे असतील, जीकेचे असतील, याचं सगळ्यांचं शंका निरसन जे आहे हे तुमचं इथे केलं जाईल. आणि डाऊट सेशन, त्याचबरोबर 100 पेक्षाही सराव प्रश्नपत्रिका संच, बरोबर आहे, हे तुमचे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट, असं आपलं tikkar marathi 12वी बॅच, निश्चय बॅच, आणि याची कोर्स फी 2500 नसून 599 इतकी आहे. आणि यासाठी तुम्हाला कुठला कूपन कोड वापरायचा आहे? POLICE, police. Okay, चला, 1 जुलै 1998 रोजी या जिल्ह्याचं विभाजन करण्यात आलं. उस्मानाबाद, धुळे, परभणी, भंडारा. कोणाचं करण्यात आलं? 1 जुलै 1998 ला धुळे. आणि धुळेपासून काय झालं? धुळे पासून कोणता नवीन जिल्हा? नंदुरबार, बरोबर की नाही? नंदुरबार जो आहे, नंदुरबार हा कधी आला? तर 1 जुलै 1998, बरोबर आहे. अच्छा, मला सांगा आता मग 1 जुलै 1998 ला तसंच एक एक तारखेपासून कुठले? 1 मे, बरोबर आहे, या तारखेपासून कुठला आहे? आता मी इथे लिहितो 1 मे 1999. आता इथे दोन आपण पाहतोय, काय बरं? तर भंडारापासून गोंदिया, काय भंडारा जो आहे, भंडारापासून कशाची निर्मिती झाली? गोंदिया. आणि त्याचबरोबर 1 मे 1999 ला परभणीपासून हिंगोली आहे, बरोबर की नाही? परभणी यापासून हिंगोली, बरोबर आहे. म्हणजे 1 मे 1999 ला भंडारापासून गोंदिया तर परभणीपासून हिंगोली. 1 मे 1981 ला आपण इथे घेऊया, 1 मे 1981, 1 मे 1981, इथे सुद्धा दोन आहेत बघा. रत्नागिरी यापासून काय झाला? सिंधुदुर्ग, नवीन जिल्हा. आणखीन कुठला झाला बरं? औरंगाबाद पासून जालना. काय बरं? औरंगाबाद पासून कशाची निर्मिती झाली? जालना. हे लक्षात ठेवा. 1 मे 1981.
रत्नागिरीपासून काय आहे? सिंधुदुर्ग, तर औरंगाबाद पासून जालना याची निर्मिती झालेली आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. येरळा ही नदी या नदीची उपनदी आहे. येरळा ही या नदीची उपनदी आहे. भीमा, कृष्णा, गोदावरी, तापी कोणाची आहे? कृष्णेची आहे, बरोबर आहे. कृष्णा आणि भीमा जी आहे, बरोबर की नाही? कृष्णा आणि भीमा यांचा संगम कुठे होतो? कृष्णा आणि भीमेचा कुरगुड्डीला होतो, बरोबर आहे की नाही? कुठे होतो? कर्नाटकामध्ये. कर्नाटक या ठिकाणी काय होतो? यांचा संगम होतो, भीमा आणि कृष्णेचा, बरोबर आहे. भीमा ही कोणाच्या? हा सातमाळ आणि बघा भीमा जी आहे ही कोणाच्या? आता कृष्णाचा बघितला तर एक पश्चिमेला कुठला आहे तर इथे सह्याद्री आहे, बरोबर आहे. इथून गेलेलं शंभू, शंभू महादेव आणि इथे असलेला सह्याद्री यामधून, बरोबर आहे. यामध्ये शंभू महादेव आणि इथून जी वाहणारी आहे कृष्णा आहे, बरोबर की नाही. याच्यावर म्हणजेच हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव याच्यामधनं वाहणारी कुठली आहे? भीमा आहे, बरोबर आहे. गोदावरी त्याच्यावर म्हणजेच कुठलं? हरिश्चंद्र बालाघाट आणि सातमाळ यांच्यामधनं वाहणारी कुठली आहे? गोदावरी. तर तापी आपण कुठले बघतो? तापी सातपुडा आणि सातमाळ, बरोबर आहे ना. सातपुडा आणि सातमाळ मधनं तापी वाहते. त्याच्या खालोखाल काय येते? सातमाळ आणि हरिश्चंद्र बालाघाट याच्यामधनं गोदावरी. हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव भीमा आणि कृष्णा काय आहे? शंभू महादेव आणि सह्याद्री याच्यामधनं वाहणारी. आलं का लक्षात? तर येरळा ही कोणत्या नदीची आहे? तर कृष्णा नदीची ही उपनदी आहे, हे लक्षात घ्या. Okay, is that clear? चला आता पुढचे जे प्रश्न आहेत हे आपण पुढच्या वेळेला पाहूया, बरोबर आहे. आणि ही आपली Telegram लिंक आहे, हे आपले काय आहेत बरं? आपले ॲप आहेत, हे डाउनलोड करून घ्या. आणि नवीन असाल तर काय करायचं? सबस्क्राईब करून घ्यायचं, लिंक काय करायची? शेअर करायची. आवडलं तर नक्कीच लाईक करायचं, बरोबर आहे की नाही? आवडलं तर नक्कीच लाईक करा. लिंक जी आहे ही तुम्हाला शेअर करायची आहे, तुमच्या आजूबाजूचे मित्र मैत्रिणी जे कोणी आहेत, जे कोणी तुमच्या जवळचे आहेत, अभ्यास करतायत, या सर्वांपर्यंत आपली लिंक पोहोचवायची आणि आवडलं तर लाईक करायचं. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. जय हिंद.